पॉवर ऑफ मीडियाच्या वतीने शहरासह तालुक्यातील संपादक, पत्रकार, वृत्तपत्र विक्रेता व वाटपकर्ते तसेच केबल ऑपरेटर सहित अन्य मान्यवरांचा कोरोना योद्धा म्हणून सन्मान करण्यात आला. क्रांती पर्व कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी DHAMANGAON RAILWAY ठाणेदार राजेश राठोड हे उपस्थित होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून पत्रकार संघटनेचे राज्य संघटक संदीप बाजड, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष तथा नगरसेवक विनोद तलवारे, चांदूर रेल्वेचे नामवंत पत्रकार बंडू आठवले, विभागीय अध्यक्ष उत्तम ब्राह्मणवाडे, Vidarbha सदस्य राजू घोरमाडे, जिल्हाध्यक्ष उमेश लोटे, जिल्हा सदस्य छगन जाधव, प्रसिद्धी प्रमुख फणींद्र वाडकर यांच्यासह आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. ठाणेदार राजेश राठोड व्यासपीठावरून बोलताना म्हणाले की, शासनाच्या प्रतिनिधींसोबतच कोरोना काळात सुद्धा पत्रकारांची अहम भूमिका होती. प्रत्येकाने जनजागृती करून कोरोना विषाणूला आळा घालण्याचे काम केले आहे. जनतेपर्यंत शासनाची माहिती पोहोचवण्याचे काम जे कोणी केले असेल ते पत्रकारांनी केले आहे. त्यामुळे त्यांचं काम उत्कृष्ट म्हणावं लागेल, असे प्रतिपादन ठाणेदार राऊत यांनी कार्यक्रमाच्या व्यासपीठावरून बोलताना व्यक्त केले. यावेळी तालुक्यातील पत्रकार मोहन राऊत, प्रदीप भुसारी, चेतन कोठारे, छगन जाधव, हबीज खान पठाण, संजय पांडे, संजय तुपसुंदरे, मिलिंद पहाडे, उमेश भुजाडणे, माधव शेंडे, पायल गुप्ता, विक्की ढोले, प्रज्योत पहाडे, नंदकुमार पहाडे यांच्यासह आदी पत्रकार, वृत्तपत्र विक्रेता, केबल ऑपरेटर मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाला यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी तालुका अध्यक्ष संजय तुपसुंदरे, वैभव बावनकुळे, सिद्धार्थ ग्रावरकर यांच्यासह आदी पत्रकारांनी पुढाकार घेतला होता. क्रांतीपर्व कार्यक्रमाचे सूत्रसंचालन चेतन कोठारे व प्रास्ताविक जिल्हाध्यक्ष उमेश लोटे तर आभार प्रदर्शन उमेश भुजाडणे यांनी केले. Prajyot Pahade, Vidarbha news, Dhamangaon railway.